Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।
थेट दिल्लीवरून मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Lokjagar India. बिहारमधे नितीश कुमारांचा नवा डाव आणि महाराष्ट्रावर त्याचा काय परिणाम? नमस्कार मित्रांनो, भाजप बिहारमध्ये अतिशय आनंदात आहे. 7 नवीन मंत्री घेतले आणि 7ही भाजपाचे. आता त्यांना वाटते की नितीश कुमार यांना निरोप द्यायचा आहे आणि सरकार पूर्णपणे त्यांचेच आहे. महाराष्ट्र, हरियाणा आणि दिल्लीमधील निवडणुकांनंतर भाजपाचा आत्मविश्वास अतिशय वाढलेला आहे. मात्र आता खेळ बदलताना दिसतोय. नितीश कुमार यांचे चिरंजीव निशांत कुमार यांनी दिलेल्या एका फक्त 5 मिनिटाच्या मुलाखतीने बिहारच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. काय म्हणाले निशांत कुमार? निशांत कुमार यांनी थेट सांगितले की आम्ही आधीच पिताजींना म्हणजेच नितीश कुमार यांना मुख्यमंत्री म्हणून जाहीर करू आणि मग NDA ही घोषणा करेल. आता ही मोठी बातमी आहे. म्हणजेच नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालीलच बिहारमध्ये निवडणूक लढवायची असा संकेत त्यांनी दिलेला आहे. काही दिवसांपूर्वी आपण पाहिले होते की नितीश कुमार कमिटमेंट मागत आहे आणि निशांत यांच्या या विधानामधून ते अतिशय स्पष्ट होते. आता या मुलाखतीत बोलताना मोदींबाबत विचारले असता निशांत कुमार यांनी मोदींबाबत फक्त 10 सेकंदात उत्तर दिले की गठबंधनात आहेत म्हणून ठीक आहे. पण लालू यादव यांच्याबद्दल ते भरभरून बोलले. त्यांना अंकल म्हटले आणि त्यांच्या आणि वडिलांच्या मैत्रीबद्दलही ते भरभरून बोलले, त्यांनी चर्चा केली. आता पहा, महाराष्ट्राच्या राजकारणावर याचा काय परिणाम होत होते, काय परिणाम होऊ शकतो. बिहारमध्ये भाजप आणि JDU यांच्यातील ताणतणाव महाराष्ट्रातील राजकारणावर अप्रत्यक्षपणे खूप प्रभाव टाकू शकतो. जसं शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना नवीन ऊर्जा मिळू शकते. जर नितीश कुमार पुन्हा भाजपला सोडण्याच्या तयारीत असतील तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना एक नवीन संधीसाधू सहकारीही मिळू शकतो. भाजपसाठी नवीन धोका निर्माण होऊ शकतो. बिहारमध्ये जर भाजपची सत्ता अडचणीत आली तर त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या आगामी निवडणुकांवरही होऊ शकतो. NDA मधील अस्वस्थता वाढू शकते. महाराष्ट्रात अजित पवार भाजपासोबत असले तरी बिहारमधील JDUच्या भूमिकेमुळे त्यांच्याही रणनीतीत ही प्रभावित होऊ शकते आणि त्यामुळे केंद्रातील सरकार देखील अस्थिर होणार.
आता भाजपसमोर पेच निर्माण झाला आहे की मुख्यमंत्री पदाची घोषणा त्यांना करावी लागेल का? जर भाजपने नितीश कुमार यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून घोषित केले नाही तर ते दुसऱ्या बाजूला वळू शकतात. पण जर घोषित केले तर कमी जागा जरी मिळाल्या तरी भाजपला त्यांचा मुख्यमंत्री म्हणून त्यांना मान्यता ही द्यावीच लागणार. म्हणजेच बिहार आणि महाराष्ट्र दोन्ही राज्यांमध्ये सत्तेचे नवे समीकरण होऊ शकते. तुमचं काय मत आहे? भाजप आता काय करणार? नितीश कुमार यांच्या या नव्या डावामुळे बिहार आणि महाराष्ट्र सत्ता समीकरणे बदलणार का? तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Lokjagar India पाहत रहा. लोकजागर इंडियाला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. धन्यवाद.